नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक 27 August, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला आपल्याला कोणत्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल व कोणत्या भागामध्ये पावसाचे जे आहे उघडीप राहणार आहे, तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबे सुका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे कालपासून राज्यातील पावसाचा जोर कमी झालेला आहे, परंतु जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाचा जोर अजून कायम आहे. परंतु जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी जे आहे या ठिकाणी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा की कारण की आज रात्रीपासूनच जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे पावसाला उघडीप राहणार आहे. तर उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला आज पाहायला मिळणार नाही आज रात्रीपासूनच. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान, आज आहे 26 August आणि आता जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला आता सध्या मुंबई तसेच दापोली आणि रत्नागिरी या भागामध्ये आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत जे आहे म्हणजे जवळजवळ या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाचं जे आहे सततधार या ठिकाणी सुरूच राहणार आहे. त्या भागामध्ये आपल्याला जे आहे रिमझिम हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला जे आहे पाहायलाच मिळेल. तसेच जे आहे नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम रिमझिम पाऊस जे आपल्याला सुरूच राहील. आणि त्यानंतर उद्या दिनांक आहे 27 August आणि उद्या सकाळच्या दरम्यान उद्या सकाळपासून ते जवळजवळ जे आहे आपल्याला शेतकरी मित्रांनो उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे जे आहे कोरडे राहणार आहे. परंतु हे हवामान फक्त मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, आपलं पश्चिम महाराष्ट्र आणि तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे हवामान सकाळपासून ते दुपारपर्यंत हवामान पूर्णपणे कोरडे राहील आणि सूर्यदर्शन होईल. आणि दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल. आणि परंतु ढगाळ वातावरण जरी तयार झाले तरी पण राज्यामध्ये जे आपल्याला उद्याच्याला दुपारनंतर म्हणजे सायंकाळच्या दरम्यान थोडंफार ढगाळ वातावरण आणि काही भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे मराठवाड्यामधील काही जिल्ह्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पावसाची शक्यता थोडीफार पाहायला मिळू शकते. आणि तसेच आता जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा शेतकरी मित्रांनो उद्या रात्रीसुद्धा जे आपल्या राज्यामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे जे आहे कोरडे राहणार आहे. तसेच फक्त जे आहे मुंबई सहित मुंबई पूर्व विदर्भातील जो भाग आहे मुंबई, नाशिक, दापोली आणि रत्नागिरी हा भाग या फक्त याच भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम आणि जे आहे मध्यम स्वरूपाचे पावसाची शक्यता जे आपल्या या ठिकाणी पाहायला जे आहे सतत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर हा भाग सोडून इतर भागामध्ये आपल्या इतर जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे हवामान जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत कोरडे राहील आणि दुपारनंतर ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे पाहायला मिळेल आणि थोडाफार कुठेतरी भाग बदलत हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. अन्यथा जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जवळजवळ 1 तारखेपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. त्यामुळे जे आपले शेतकऱ्यांनी आपले शेतीची जी कामे राहिली असेल ते शेतीची कामे जे आपल्याला या त्या 4 ते 5 दिवसामध्ये आपले शेतीची कामे जे आहे शेतकऱ्यांनी आपली करून घ्यावी. कारण की राज्यामध्ये आता 31 तारखेपर्यंत म्हणजे 1 तारखेपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे जे आहे कोरडे राहील. फक्त मुंबई साईडचा जो भाग आहे, मुंबई आणि दापोली तसेच जे आहे नाशिकचा काही भाग आणि रत्नागिरी या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाचं जे आहे रिमझिम सतत धारे आपल्याला जे आहे चालूच राहील. परंतु तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे पुढील 4 ते 5 दिवस राज्यातील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील जे भाग आहे तो सगळ्या भागामध्ये आपल्याला जे आहे हवामान जे आहे पुढील 4 ते 5 दिवस हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले जे आहे शेतीचे जे कामे असेल ते शेतीची कामे जे आहे लवकरात लवकर करून घ्यावी. कारण की राज्यामध्ये पुन्हा एकदा 1 सप्टेंबरपासून जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी आपले जे आहे शेतीची कामे करून घ्यावी. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त जे आहे पुढील 4 ते 5 दिवस मुंबई, पूर्व विदर्भातील थोडाफार भागामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाचे रिमझिम या ठिकाणी चालूच राहील. परंतु अन्य भागामध्ये इतर अन्य जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील आणि जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील. दुपारनंतर थोडंफार ढगाळ वातावरण राहील आणि काही भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम भाग बदलत थोडाफार, जास्त नाही, फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, तर आज आहे 26 August आणि आज आपल्याला कोणत्या भागामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की राज्यामध्ये आज 26 ऑगस्टला जे आहे फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर जर हा व्हिडिओ उत्तर महाराष्ट्रातील जर शेतकरी पाहत असेल, कारण की आपण जो सांगितला होता अंदाज तो एकदम या ठिकाणी खरा ठरलेला आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला फक्त जे आहे फक्त आजच्या दिवसात जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता राहील आणि उद्यापासून जे आहे हवामान सगळीकडे जे आहे आपल्याला कोरडे राहील. फक्त मुंबई आणि रत्नागिरी, दापोली आणि नाशिकचा काही भाग सोडून सगळीकडे जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर शेतकऱ्यांनी जे आहे हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तर शेतीचे जे आपले शेतीचे कामे राहिले असेल तर शेतकऱ्यांनी आपली फवारणी वगैरे काय राहिले असेल तर शेतकऱ्यांनी आपली फवारणी वगैरे जे आहे करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला जे आहे 1 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पुन्हा पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. पोळ्याच्या दिवशी जे आपल्या राज्यामध्ये जे आहे पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले जे काय शेतीची कामे असेल ते शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावी. आणि जो 1 तारखेला जो पाऊस पडणार आहे पोळ्याच्या दरम्यान तो पाऊस फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये पडणार आहे. विदर्भातील जो भाग आहे, विदर्भातील जिल्ह्यातला जो नांदेडपर्यंत जो भाग आहे त्या भागापासून तर विदर्भातील सगळ्या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला जे आहे 1 तारखेदरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, 2 तारखेला जे आहे आपल्याला हा पाऊस आपल्याला जे आहे परभणीपासून आपल्याला जे आहे या ठिकाणी परभणी जिल्ह्यापासून राहील आणि थोडाफार बीड जिल्ह्यापाशी सुद्धा आपल्याला जे आहे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला 2 तारखेला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे पोळ्याच्या दिवशी जे आहे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार जो बीडच्या साईडचा जो भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला 2 तारखेला जे आपल्याला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, 3 तारखेला जे आहे राज्यामध्ये विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे. 4 तारखेला सुद्धा जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे जो आता इथून पुढचा जो पाऊस आहे तो पाऊस फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि थोडाफार मराठवाड्यामधील काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता जे आपल्या या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आणि हा जो आपण या ठिकाणी अंदाज आपण पुढील 1 आणि 2 तारखेचा जो सांगितलेला आहे यामध्ये थोडाफार बदल बी होऊ शकतो, कारण की आता जो पुढचा अंदाज आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्यावेळेस 1 तारखेच्या आधीच जे आहे तुम्हाला या ठिकाणी अंदाज आपण या ठिकाणी सांगितला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी तर धन्यवाद.